जिल्हा परिषदेकडे 14व्या वित्त आयोगांतर्गत ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेचे बळकटीकरणासाठी प्राप्त निधी वितरित केले. नंतर सदर व्याजपोटी शिल्लक रकमेतून ग्रामविकासाच्या आराखड्यानुसार पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण व उपजीविका या शीर्षकाखाली रुग्णवाहिकेबाबत जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत मान्यता देण्यात आली होती. जिल्ह्यामध्ये 16 प्राथमिक आरोग्य केंद्रास प्रत्येकी एक याप्रमाणे एकूण 16 रुग्णवाहिका ग्रामपंचायत विभागाकडून खरेदी करून आरोग्य विभागास हस्तांतरित करण्यात आले आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या महिला व नवजात शिशु रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय सोलापूर या नूतन इमारतीचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा त्यावेळी जिल्हा परिषदेकडील 16 रुग्णवाहिकांचा लोकार्पण पार पडले. या सोहळ्यास खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, सिव्हिल सर्जन डॉक्टर सुभाष माने, उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, अधीक्षक अभियंता संजय माळी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयश्री ढवळे, ग्रामपंचायत विभागाचे खाते प्रमुख उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे आदी उपस्थित होते. गेल्या 3 वर्षांपासून रुग्णवाहिका खरेदी प्रक्रिया प्रलंबित होत्या. सीईओ मनीषा आव्हाळे व ईशाधीन शेळकंदे यांच्या पाठपुराव्यामुळे सदर यश प्राप्त झाले असून यासाठी शासनाचा 3 कोटीपर्यंतचा निधी खर्च झाला आहे.